महादेवाच्या पिंडीला बेल वाहती वाकून, तानाजी पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून. जिरी मोहरी तांदूळ टाकते पक्षाला, तानाजी पाटलाचं नाव घेते सगळीजण आहेत साक्षाला. एक ज्युती दोन वाती, तानाजी पाटलाची सौभाग्यवती. महादेवाच्या शंभू आणि शंकर, पार्वतीचा बेल, महादेवाला आनंदाचा आशीर्वाद सोड. रामानं आणले रामफळ, सीतेनं आणले सीताफळ, लक्ष्मणानं आणले केळ, तानाजी पाटलाचं नाव घेते कार्यक्रमाचा वेळ.
मायाळू दीर माझे हौशी, नागनाथ पाटलाचं नाव घेते महिला दिना दिवशी. चहा केला नेऊन गेला, चिवडा केला ताजा, नागनाथ पाटलाचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
समर्थाच्या दासाने नम्रतेने वागावे, शिवाजी पाटलासारखे पती मिळाले आणखीन काय मागावे. विटेवरी उभा कमरेवरी हात, शिवाजी पाटला संसारात समर्थाची साथ. समर्थाच्या दासाला कुंकाच्या खुणा, शिवाजी पाटलाचं नाव घेते जय सद्गुरू म्हणा. सागर में सरिता दीपक में ज्योति, शिवाजी मेरे जीवन के साथी. सात समुद्राच्या पलीकड कृष्ण वाजवतो बासरी, शिवाजी पाटलाचं नाव घेते सुखी आहे सासरी. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, शिवाजी पाटलाचं नाव घेते डोंगरे यांची सून. Football cricket is game, Shivaji Patil is my husband's name. द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, शिवाजी पाटलाचं नाव घेते तुमचा सगळ्याचा मान राखून. इस्टीलच्या ताटात बदामी हलवा, शिवाजी पाटलाचं नाव घेते महिलांना बोलवा. चांदीचा करंट हिऱ्याच्या घोळात, शिवाजी पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. महादेवाच्या पेंडीला बेल वाहते वाकून, शिवाजी पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
बगीचे में बंदर, समाधान पाटील मेरे दिल के अंदर. साठेंची लेक पाटलांची सून, आधी होते आईबाबांची ताणी, आता झाले समाधान पाटलांची राणी. गोकुळाच्या कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, समाधान पाटलांचं नाव घेऊन सांगते सुखी आहे मी सासरी. 10,000चा शालू, 5,000चा पदर, सासू म्हणते मला मला, नणंद म्हणते मला मला, परंतु समाधान पाटील म्हणतात नाही माझ्या राणीला. देव्हाऱ्यात असतो फुलांना मान, समाधान पाटलांच्या आयुष्यामध्ये आहे मला पटराणीचे स्थान. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, समाधान पाटलांचं नाव घेते महिला दिनाच्या दिवशी. चंदनाच्या झाडाला नागिनीचा विळखा, समाधान पाटलांचं नाव घेते सर्वांनी ऐका. पिंडीला बेल वाहते वाकून, समाधान पाटलांचे नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. मंगळसूत्रातील दोन मणी, सासर आणि माहेर, समाधान पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
करते तुला बाळासाहेब पाटलांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला. सिंहासारख्या अफजलखानाचा शिवाजी महाराजांनी केला घात, बाळासाहेब पाटलांच्या संसारात नेहमीच माझा उजवा हात.
शिवाजीचे मावळे आमचे, भगवे आमचे रक्त. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते, आम्ही शिवबाचे भक्त. गर्व नाही संपत्तीचा, अभिमान नाही सौंदर्याचा. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते, आशीर्वाद द्या सौभाग्याचा. घराला असावे अंगण, अंगणात डौलावी तुळस. बाळासाहेब पाटलांच्या संसारात चढविला आनंदाचा कळस. आंब्याच्या झाडाला पक्षी करतो हास. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते तुमच्याकरिता खास. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून. जीवन ही एक आगनगाडी आहे, आशाच्या रुळावर चालते, निराशाचा धूर फेकते, सद्बुद्धीच्या स्टेशनवर जाऊन थांबते. बाळासाहेब पाटलांचा संसार आदर्श.
पाटलाची सावली, अनिल पाटलांचे नाव, अनिल पाटलांना जन्म देणारी धन्य ती माऊली. एक वाती दोन ज्योती, अनिल पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. राजहंस पाखरू गुंजे गुंजे डोळे, अनिल पाटलांचे नाव माझ्या हृदयात खेळे. गांधी मेले स्वर्गी गेले, सुभाषबाबू लढतात. अनिल पाटलांचे दर्शन घेता सारे देव घडतात. महादेवाच्या देवाला सोन्याचा कळस, अनिल पाटलांचे नाव घ्यायला मला नाही आळस. मणिमंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकाची खूण. अनिल पाटलांचे नाव घेते, पाटील घराण्याची सून. मोत्याचा चेंडू लहान मुलांचा खेळ, अनिल पाटलांचे नाव घेते, सकाळची वेळ. सासू सासरे माझे दयाळू, नणंद माझे हौशी. अनिल पाटलांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
पित्त होते, दूर होते पित्त. बाबासाहेब पाटलाचं नाव घेते महिला दिनानिमित्त. वंदन करते, लक्ष्मी मातेला वंदन करते, बाबासाहेब पाटलाचं नाव घेते, नाव घेण्यास नाही कुठलेही बंधन. द्राक्षेच्या वेलीला घड लागले खूप, बाबासाहेब पाटलाचे नाव घेते, दिवस झालाय खूप. महिला दिनानिमित्त गाजराचा करते हलवा, तुपात करते गाजराचा हलवा. बाबासाहेब पाटलाचं नाव घेते, महिलांना बोलवा.
खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तेथे नेहमी शिवाचा पहारा. कर्जत पासून कोकणपट्टीला भात पिकला सारा. बोरी बंदरला जाताना चल लागे सारा. साहेबाच्या बंगल्याच्या निरनिराळ्या तारा. राणीच्या बागेत विश्रांती करा, मेन सोडून इस्पिरिट धरा. बाग लावून परोपरी आज झाले तरोतरी. चकून बांधला फोड, द्राक्षीने बांधला घड, वनस्पती लागती गोड. ककडीमध्ये गारवा, साखर द्या हिरवा. तुम्ही जावा उसात, पेरू जांभळ आणा खिशात. वल्ला नारळ कोरा, साखर भरा, कुठं नोकरी धरा. गोरगाई माहेर माझ्या कारंब, मला दिला मोठ्या घरी, माझ्या अंगावर डाग नाना परी.
माझ्या गळ्यात बोरमाळ, माझ्या गळ्यात मोहनमाळ, अंगात चोळी लालो लाल, त्याची देते हरभऱ्यावर गाठ. काय सांगू धन संपत्ती थाट, खोल्यात खोल्या सात खोल्या, सात खोल्याला सात चाव्या. घेते चावी उघडते देवखुली, देवखुलीला आडबीत आडबीतीला पडबीत पडबीतीला कपाट, कपाटाला मोती कारभार दिला माझ्या हाती. स्वयंपाकाला मागाव लाईट बत्ती, धुण्याला परटी, भांड्याला बाई, पाण्याला कोळी, स्वयंपाकाला आचारी. स्वयंपाक झालाय नाना परी, बोलवाय गेले मोहन माळी. चांदीची गंगाळी आंघोळीला दटीवर धोतर नेसाय, हात रुमाल तोंड पुसाय. उदबत्तीचा उठलाय घमघाट, आधी वाढते साधा भात, नंतर वाढते तुपातला शिरा. सुंदर झाला सारा तर आमटीचा फुरका मारा, चुकले तर गुलाबाच्या फुलानं मारा. चुका चाकवत लागतंय बरं, आंबट भाजी पिळून खरा. कुंकूचा कांदा डाळ घालून रांधा, आंब्याचं खार लिंबाचं लोणचं, भरधाव जेवण संपलं तुमचं. ताट दिवाय दाशी वसरी टाकते पलंग, पलंगावर गडगंची काच चुना मेशरचा. त्यांच्या हातात पानपुडा, माझ्या हातात पानपट्टी. राजारामचं नाव घ्यायला अवघड किती.
पहाडाचा आंबा वाऱ्यानं झोका खातो, शिवाजीचं नाव घेते दिवस आनंदाने जातो.
द्राक्षाच्या वेलाखाली पाणी घालते वाकून, दलिंद्राचं नाव घेते तुमचा मान राखून.
मागावे. नामदेव पाटलांसारखे पती मिळाले, आणखी ईश्वराला काय मागावे. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, नामदेव पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून. आंब्याच्या झाडाखाली रांगोळी घालते जाईची, नामदेव पाटलांनी किती तर सुख दिले तर आठवण होती आईची. आंब्याच्या झाडाखाली रांगोळी घालते चाफ्याची, नामदेव पाटलांचं नाव घेऊन आठवण होती वडिलांची. नीलवर्णी आकाशात चमकला चाहूल, नामदेव पाटलांच्या संसारात पडले माझे पाऊल. नीलवर्णी आकाशात नीलवर्णी कला, नामदेव पाटलाला पाहून अर्पण केले मला. शिवाजीसारखा पुत्र होण्यासाठी जिजाऊन केला नवस, नामदेव पाटलांचं नाव घेऊन आज हळदी कुंकाचा दिवस. महादेवाच्या शिखराला सोन्याचा कळस, नामदेव पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. महादेवाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, नामदेव पाटलांच्या तोंडात पेढ्याचा घास.
सात समुद्राच्या पलीकड कृष्ण वाजवतो बासरी, धनाजीचं नाव घेते सुखी आहे सासरी. सात समुद्राच्या पलीकड नागमालिनीची वस्ती, धनाजीचं आयुष्य वाढो माझ्यापेक्षा जास्ती. आणि सात वाडे एका वाड्यात तुळस तुळशीवर ठेवला आयना, धनाजीने पिक्चर दाखवलं डोंगरची मैना. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग पलंगावर उशी उशीवर कपाट घड्याळ घड्याळात वाजली एक, धनाजीचं नाव घेते दत्तू कांबळ्याची लेक.
गोट केल्या, पाटल्या केल्या, चेन पट्टी करायची, धनाजीच्या नावाला मागं नाही सारायची.
दारात होती तुळस, तुळशीला कळस, कळसाला गाभा, कचेरी लुबा, नणंद माझी प्यारी, करत होती न्यारी, दीर माझा धाकटा करत होता लाड, त्याने बांधली तीन तळाची माडी. तीन तळाच्या माडीवर अंजनाचे झाड, अंजनाच्या झाडावर उंबराचे मोती, अमोल पाटलांचे नाव घेते सौभाग्यवती. हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, अमोल पाटलांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. केळीच्या बागेत कृष्ण वाजवतो पावा, अमोल पाटलांचे नाव घेते सर्वांनी आशीर्वाद द्यावा. सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, अमोल पाटलांचं नाव घेते सर्वांनी सर्वांचा मान राखून.
घेते मानोरेकरांचे सोन. हात रंगले मेहंदीने, मांडव सजला रंगाने, धर्मराज पाटलांचं नाव घेते हळदीच्या अंगाने. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, धर्मराज पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून. तुळशी रंगनाथ ठेवला रंगनाथ, धर्मराज पाटलांचं नाव घेते उभे आहे अंगणात. पालन पोषण केले माते पितेने, धर्मराज पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने. महादेवाच्या मंदिरासमोर रांगोळ काढते जाईची, धर्मराज पाटलांचं नाव घेते आठवण येते आईची. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, धर्मराज पाटलांचं नाव घेते नवरेकरांची सून.
संतोष पाटलांचं नाव घेते श्रेया आणि आर्याची आई. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, संतोष पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. साडी घालते फॅशनची, पदर माझा साधा, संतोष पाटील माझे कृष्णा, मी त्यांची राधा. महादेवाच्या देवळात नक्षीदार नंदी, संतोष पाटलांचं नाव यावं याला अशी संधी. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, संतोष पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, संतोष पाटलांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. काचेच्या ग्लासात कोकम सरबत, संतोष पाटलांचं नाव, संतोष पाटलांशिवाय मला नाही करमत. महादेवाच्या देवळात नक्षीदार नंदी, संतोष पाटलांचं नावाला अशीच यावी संधी.
हार घालते वाकून, प्रमोदचं नाव घेते सर्वांचा मान राखून. बौद्धाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, प्रमोदच्या तोंडात पेढ्याचा घास. आत घर मध घर मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत होतं घड्याळ, घड्याळात वाजले एक, मी झाली खंडूची लेक, भाची कुणाची सिद्धूची, बहीण कुणाची आजीची, राणी कुणाची प्रमोदची. स्टीलच्या पातेल्यात आटवते डाळ, प्रमोदचं नाव घेते गरीबाचं बाळ. राजहंस पाखरू फिरत होतं किल्ल्यात, प्रमोदचं नाव घेते सोलापूर जिल्ह्यात. चहा केला नेऊन गेला, कॉपी करते धोक्याची, प्रमोदला दिष्ट लागली दैठण्याच्या लोकाची. वन बाटली टू ग्लास, प्रमोद माझे फर्स्ट क्लास.
सोलापूर जिल्ह्यात दैठणे माझा गाव, गावात बांधते माडी, नेसते साडी, घालते वेणी, वेणीला घालते चाप, खंडो माझा बाप, पाण्याला जाती गवळण, रुक्मिण माझी मावळण. दिवस गेला कलकत्ता, मलिक माझा झुलता, दारात होती, पाण्यात होती नाव, अजित माझा भाव, प्रमोद माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हळदी कुंकाच्या राशी. सचिन पाटलाचं नाव घेते महिला दिवशी, महिला दिनाच्या दिवशी. मी गेले फुलाला, पदर अडकले वेलेला, एवढी शाई कुणाला, सचिन पाटलाच्या गुणाला. रामानं आणले रामफळ, सीतानं आणले सीताफळ, लक्ष्मणानं आणले चुडे, सचिन पाटलाचं नाव घेते सर्वांच्या पुढे. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सचिन पाटलाचं नाव घेते सगळ्याचा मान राखून. अलीकड नदी, पलीकड नदी, कृष्ण वाजवतो बासरी, सचिन पाटलाच्या संसारात मी आहे सुखी. द्राक्षाच्या वेलेला पाणी घालते वाकून, सचिन पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.